नंदिनीला अपशब्द वापरला म्हणून जीवाने भास्करला मारहाण केली. lagnanantar hoilch Prem या मालिकेच्या आजच्या भागाचा रिव्ह्यू आपण इथे पाहत आहोत. तर आता पार्थ घरी आलेला असतो आणि त्याच्या बेडरूममध्ये सगळेच असतात. आता ती रम्या म्हणते, तसंही काव्या तुझ्या रूममध्ये नसतेच ना, म्हणून तुझ्या शेजारीच बसून मी काम करत राहीन. म्हणजे कसं होईल, तुला काय हवं काय नको ते लगेच मला आणून देता येईल ना, बरोबर आहे ना पार्थ? त्यावेळेला पार्थ म्हणतो, नाही नाही, ऑफिस महत्वाचं आहे, तू ऑफिसला जा. आता पार्थचे हे बोलणं ऐकून रम्या लगेच म्हणते, अरे पार्थ तू महत्वाचा असं म्हणणार एवढ्यातच वसवा त्या रम्याला पुढचं बोलण्यापासून थांबवतात. आता ती म्हणते, अरे पार्थ तू सगळ्यांनाच महत्वाचा आहेस ना. आता रम्या म्हणते, अरे ऑफिसचं सगळं काम क्लायंट्स इथं बसून मी मॅनेज करीन ना. आता रम्या काही ऐकतच नाही म्हणून मानिनी म्हणते, अगं रम्या मी आहे ना, मी करेन सगळं व्यवस्थित, तू नको काळजी करूस. अगं रम्या तुला सांगू का, माझी मुलं आणि माझा नवरा हेच माझ्यासाठी ऑफिस आहे आणि क्लायंट्स आहेत. आणि तुला तर माहीत आहे माझ्या ऑफिसचे क्लायंट्स आणि बॉस मीच आहे, त्यामुळे मी बघून घेईन. आता मानिनीचं हे बोलणं ऐकून पार्थ लगेच हसत म्हणतो, बाबा आईचं हे क्यूट बोलणं ऐकलं की घरात आल्यासारखं वाटतंय हा. आता पार्थ म्हणतो, त्या हॉस्पिटलमध्ये राहणं किंवा ते आजारपण नकोच वाटत होतं, शेवटी घर ते घरच असतं. आता विक्रम म्हणतात, हो हो खरं आहे. आता पार्थ असं बोलत आहे पाहून मानिनी देखील खूपच खुश होते. आता इकडे जीवा मात्र कॅफेमध्ये त्या भास्कर काकांची वाट पाहत असतो आणि जीवा खूपच टेन्शनमध्ये असतो. तेवढ्यातच एक जण येतात आणि अरे जीवा अशी हाक मारतात आणि ते असतात जे आनंद निवासमध्ये एकदा येऊन फंडिंग देऊन गेलेले असतात. म्हणजे त्यांच्याबरोबर जीवाची खूपच चांगली ओळख असते. म्हणजे ते ज्या वेळेला आनंद निवासमध्ये आलेले असतात त्यावेळेला जीवाने त्यांना पाणीपुरी बनवून खायला दिलेली असते. आता त्यांना पाहून जीवा लगेच उठतो आणि सर तुम्ही इथे? आता ते म्हणतात, काय मग पाणीपुरीवाले कसं चाललंय, छान आहे ना? आता जीवा म्हणतो, अहो सर तुम्ही इथे कसं काय, म्हणजे मला वाटलं नव्हतं तुम्ही मला इथे भेटाल. त्यावेळेला ते म्हणतात, अरे जीवा जग खूप छोटं आहे, बरं ते सोड, तुझं काम कसं काय चाललं आहे ते सांग बरं. आता जीवा म्हणतो, मी मस्त आहे सर, पण तुम्ही भारतात कधी परत आलात? त्यावेळेला ते म्हणतात, मी आलो की 2-3 दिवस झालं आलो आहे भारतात. अरे मिसेसना घेऊन आलो आहे सोबत. जरी आम्ही परदेशात राहत असलो ना तरी आम्ही भारतातील सण अजिबात विसरत नाही, विशेषतः दिवाळी. आणि मुंबईमधली दिवाळी तर तुला माहीतच आहे. त्यावेळेला जीवा म्हणतो, हो खरं आहे. आता ते म्हणतात, बरं ते असू दे, नंदिनी कशी आहे आणि आनंद निवासमध्ये आम्ही आल्यानंतर तू आम्हाला पाणीपुरी देणार आहेस की नाही? आता त्या सरांचं बोलणं ऐकून जीवा टेन्शनमध्येच असतो. त्यावेळेला ते म्हणतात, अरे टेन्शन कसले घेतोयस, नको देऊस आम्हाला पाणीपुरी, पण आम्हाला आनंद निवासला यायचंय बरं का.
तुला खरं सांगू का जीवा, जगात मी खूप ठिकाणी फिरलो पण आनंद निवासमध्ये जी शांती मिळाली ना ती मला कुठेच मिळाली नाही. अरे बघ ना, आनंद निवासच्या समोर समुद्र आहे, स्टाफने राखलेला तो बगीचा आहे आणि बघ ना नंदिनीने इतके दिवस दिले आहेत त्या जागेला. आणि नंदिनीमधील जी शांतता आणि गोडवा आहे ना तो तिथल्या हवेमध्ये पसरला आहे. आणि नंदिनीने दुसऱ्या कुठल्याही ठिकाणी कोणतंही काम केलं तरी या आनंद निवासची गोष्टच वेगळी आहे. बरं असो, नंदिनीला सांग आम्ही तिची आठवण काढली होती म्हणून. आता हे ऐकून जीवा मानेनेच हो हो असं म्हणतो. आता ते म्हणतात, बरं मागच्या वेळेला आम्ही ज्या प्रोजेक्टबद्दल फंडिंग केलं होतं ते काम कुठेपर्यंत आले आहे? आता ते सर एकटेच बोलत असतात, जीवा मात्र शांतच असतो, काहीच बोलत नाही. म्हणून ते म्हणतात, अरे काय झालं, का बोलत नाही, सगळं ठीक आहे ना? आता ते सर खूपच विचारतात म्हणून जीवा सगळं काही आनंद निवासबद्दल जे घडलेलं असतं ते सांगायला सुरू करतो. आता भास्कर काकांनी कसं खोटं बोलून गोड बोलून त्याला जाळ्यात ओढून घेतलं आणि कागदांवर सही घेतली आणि आनंद निवास पाडण्याची धमकी दिली हे सुद्धा जीवा सांगतो. आता 15 दिवसाची मुदत आनंद निवास वाचवण्यासाठी दिली आहे हे सुद्धा सांगतो. आता जीवाला खूपच टेन्शन आलेला असतो. तो हे सगळं सांगत सांगतच तिथे खुर्चीवर खाली बसतो. आता जीवाचं हे सगळं बोलणं ऐकून ते सर सुद्धा थोड्याशा दबक्या सुरातच म्हणतात, म्हणजे आनंद निवास हातचं निघून जाणार आहे. आता जीवा लगेच उठून उभा राहतो आणि म्हणतो, नाही नाही सर, असं बोलू नका, नाही जाणार आनंद निवास. आता ते सर म्हणतात, नाही म्हणजे मला तसं म्हणायचं नव्हतं. आता ते सर म्हणतात, पण जीवा मला माहीत आहे तू आनंद निवास नंदिनीला नक्की परत मिळवून देशील आणि मला यामध्ये काही करता येईल का, माझी काही तुला मदत होईल का? त्यावेळेला जीवा म्हणतो, नाही सर, मला आत्ता लगेच तुम्हाला काही सांगता येणार नाही, पण मला ज्यावेळेला मदत लागेल त्यावेळेला. असं म्हटल्यानंतर लगेच ते सर म्हणतात, हो हो, मी तुला काही लागेल ती मदत करायला तयार आहे. आता ते सर खिशातून लगेच त्यांचं कार्ड काढतात आणि जीवाला देतात, म्हणतात हे कार्ड तुझ्याजवळ ठेव आणि ज्या वेळेला कधीही आनंद निवासबद्दल माझी मदत लागेल त्यावेळेला मला कॉल कर. आता ते सर जीवाला आधार देतच म्हणतात, हे बघ काळजी करू नकोस, देव सगळं काही पाहत आहे, सर्व काही ठीक होईल असं म्हणून चल आता येतो असं म्हणतात आणि तेथून निघून जातात. आता इकडे पार्थजवळ मानिनी बसलेली असते आणि तेथेच विक्रम देखील बसलेले असतात. आता विक्रम तेथून उठतात आणि काव्याला म्हणतात, अगं काव्या तू ये इथे बस. आता काव्या नाही नाही म्हणत असते. आता विक्रम तिच्या हाताला धरूनच तिथे पार्थजवळ बसवतात. आता पार्थ म्हणतो, काव्याच्या हाताला खूपच भाजला आहे, नंदिनी माझ्या मेडिसिनमध्ये औषध आहे ते काव्याच्या हाताला लावून देता का प्लीज?
आता काव्या खुणावूनच नको ना असं म्हणत असते. आता मानिनी म्हणते, अरे पार्थ आता तू स्वतःची काळजी घे, काव्याची काळजी घ्यायला आम्ही सगळे आहोत ना. आता मात्र मानिनी स्वतः काव्याला विचारते, हात बरा आहे का गं तुझा? त्यावेळेला काव्या काहीच न बोलता मानिनीच हो हो असं म्हणते. आता विक्रम म्हणतात, अगं मानिनी नुसतं बरं आहे का असं काय विचारतेस, जा आता तिच्यासाठी काहीतरी गोडाधोडाचं बनव आणि आपला पार्थसुद्धा चांगला होऊन घरी आला आहे ना. आता विक्रम काव्याच्या खांद्यावर हात ठेवतच म्हणतात, हिने जे दिव्य पराक्रम केलेत ना त्याच्यासाठी सुद्धा गोडधोड बनव. आता विक्रम म्हणतात, काव्याने जे काही केलं आहे ना ते खूपच छान केलं आहे. आता विक्रम तोंड भरून काव्याचं कौतुक करत असतात आणि म्हणतात, काव्या तू जे हे सगळं केलंयस ना त्याबद्दल मला तुझं प्रचंड प्रचंड कौतुक वाटत आहे बाळा. आता हे विक्रमचं बोलणं ऐकून नंदिनी हसत असते, तिला खूपच आनंद झालेला असतो. पण वसुआत्याने रम्याला काही बरं वाटत नसतं. आता विक्रम म्हणतात, काव्या तू सगळं हे कसं काय केलंस, तुझा तर या सगळ्यावर विश्वास नाही ना. आता काव्या म्हणते, माझा नाही पण मानिनी काकूंचा विश्वास आहे ना, आणि आता झाले की बाबा देशमुख बरे आणि त्यांच्यासाठी मी एवढं तरी केलंच पाहिजे आणि पार्थंच्या जीवांसाठी ही किंमत काहीच नाही आहे असं काव्या म्हणत असते. आता इकडे जीवा स्वतःच्या मनाशीच म्हणत असतो, या सरांच्या बोलण्यामुळे किती धीर आला आहे मला. आता जीवा म्हणत असतो, तुमच्यासारखी जेन्युइन माणसं अजून या जगात असायला हवी होती, म्हणजे त्यांच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवता आला असता. मी ज्यांच्याबरोबर व्यवहार केला ती लोकं जर अशी असती तर किती बरं झालं असतं, असं जीवा बोलतच असतो. तेवढ्यातच आता पाठीमागे भास्कर काका असतात आणि ते म्हणतात, व्यवहार कसा करावा याचं ज्ञान खूप कमी लोकांना असतं. आता भास्कर काकांचा आवाज ऐकून जीवा पटकन मागे वळून पाहतो आणि उठतो आणि लगेच धावत त्यांच्याकडे जातो आणि म्हणतो, भास्कर काका मी तुमच्या ऑफिसला गेलो होतो, तिथे पिऊननी मला सांगितलं की तुम्ही क्लायंट्सना भेटण्यासाठी इथे कॅफेमध्ये येणार आहात, म्हणून तुम्हाला भेटण्यासाठी मी इथे आलो. आता ते भास्कर काका खूपच गुरमीत म्हणतात, हो अच्छा म्हणजे असं आहे का, म्हणजे तू लाचार कुत्र्यासारखा शेपूट हलवत इथे माझ्या पाठीमागे आलास का? आता ते भास्कर काका असं म्हणत म्हणतच खाली खुर्चीवर बसतात. आता जीवा लगेच त्यांच्याजवळ येतो आणि म्हणतो, काका तुम्ही असं का बोलत आहात? त्यावेळेला ते भास्कर काका खूपच उच्च सुरात म्हणतात, ए मी तुझा काका नाही. आता चुटकी वाजवतच म्हणतात, सर म्हणायचं मला, सर हं. आता जीवा हलक्या सुरातच म्हणतो, सॉरी सर. आता जीवा म्हणतो, मला तुमच्याशी थोडं बोलायचं होतं सर. त्यानंतर ते भास्कर काका खूपच जोराने म्हणतात, ए तुला दिसत नाही का मी माझ्या क्लायंटसोबत बोलत आहे ते?
आता जीवा म्हणतो, प्लीज प्लीज सर, अगदी थोडा वेळ बोलायचा आहे. आता या विनंतीनंतर ते भास्कर काका म्हणतात, ठीक आहे बोल, तुला काय बोलायचं आहे. आता ते भास्कर काका हाताची 5 बोटं दाखवत म्हणतात, तुझ्याकडे 5 मिनिट आहेत, बोल तुला काय बोलायचं आहे. आता जीवा म्हणतो, सर मी तुमच्यापुढे हात जोडतो, तुम्हाला जे काही करायचं आहे ते माझ्यासोबत करा. तर आता हे ऐकून भास्कर काका हसायला लागतात. आता ते भास्कर काका चांगल्या तिरस्काराच्या सुराने म्हणतात, तुझ्यासोबत काय करणार आहे, काय आहे तुझ्याकडे, बापाच्या जीवावर जगणारा चिखलातला किडा आहेस तू, अरे तू काय देऊ शकणार आहेस मला. आता जीवा म्हणतो, सर मी तुमचं काय बिघडवलं होतं, तुम्ही का फसवलं मला. अहो सर तुम्ही सांगाल ते ऐकलं, तुम्ही म्हणाल ते केलं, म्हणाल तिथे सही केली, तुम्ही का आनंद निवास आमचं आमच्याकडून हिरावून घेतलं, आणि तुमचा राग जर माझ्यावर होता तर त्याची शिक्षा तुम्ही नंदिनीला का दिली. आता हे ऐकून ते भास्कर काका मान हलवतच हसायला लागतात. आता विक्रम काव्याला म्हणत असतात, तू जे हे काही केलं आहेस ना ते लक्षात ठेवण्यासारखं केलं आहेस, कारण आम्हा देशमुखांच्या पुरुषांना ना आगीपासून धोका आहे, तुला माहीतच आहे नाही. आणि मी जीवा आणि आता पार्थ बघितलंस ना कसं अडचणीत आलो ते. पण एक गोष्ट मात्र आहे, देशमुखांच्या सुना म्हणजेच आमच्या बायका आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात, आपल्या नवऱ्याचे प्राण नशिबाशी झगडून परत आणतात, हा इतिहास देखील आहेच. अगोदर मानिनीने केलं आणि त्यापाठोपाठ नंदिनीने, आणि आता तू सुद्धा हेच सिद्ध केलंस. आता इकडे ते भास्कर काका जीवाला म्हणत असतात, तू विक्रम देशमुखचा मुलगा असून इतका बिंडोक कसा आहेस रे, तुला अजूनही या सगळ्या पाठीमागचं खरं कारण कळालं नाही का? तुला शिक्षा द्यायचीच नव्हती, राग तर खरा नंदिनीवर होता आणि त्याची शिक्षा तुला द्यायची होती. आता जीवाला यांचं बोलणं काहीच कळत नाही म्हणून काय असं म्हणतो. आता ते भास्कर काका म्हणतात, म्हणजे या नंदिनीमुळे माझ्या शनायाचं लग्न पार्थबरोबर होऊ शकलं नाही, आणि तुला माहीत आहे माझी मुलगी या सगळ्यातून मूव ऑन झालेली नाही आणि स्वतः नंदिनीने पार्थशी लग्न केलं नाही आणि माझ्या शनायाला सुद्धा करू दिलं नाही. आता हे ऐकून जीवा थोडा थक्कच होतो. आता इकडे विक्रम म्हणत असतात, चला आपण थोडे या रूममधून बाहेर जाऊया, उगीच गर्दी नको. आता याचा राग येतो वसुआत्यांना. वसुआत्या रम्याला म्हणतात, चल रम्या आपण येथून जाऊया, उगीच आपल्यामुळे गर्दी व्हायला नको असं म्हणतात आणि त्या दोघी तेथून निघून जातात. आता त्या दोघी निघून गेल्यानंतर नंदिनी म्हणते, काव्या पार्थना जी काही पथ्ये असतील ती सांभाळायला हवीत ना तुला. आता काव्या म्हणते, हो सांगितले आहेत मला, मी नंतर एक्सप्लेन करीन तुला. आता नंदिनी म्हणते, काव्या तुला माहीत आहे ना, मग झालं तर, कारण पार्थना काय हवं काय नको तुलाच पाहायचं आहे ना. आता विक्रम म्हणतात, हो हो काव्या तुलाच करायचं आहे. आता काव्या म्हणते, नाही मला अभ्यास करायचा आहे, काकू तुम्हाला मी एक्सप्लेन केलं तर चालेल का हो. आता मानिनी मात्र काहीच बोलत नाही. काव्या पुन्हा म्हणते, चालेल ना काकू. आता काव्या पुन्हा म्हणते, चालेल ना काकू.
मानिनी मात्र काहीच बोलत नाही. काव्या आता मात्र थोडीशी दबक्या सुरातच म्हणते, मी जाते अभ्यास करण्यासाठी, असं म्हणून ती उठून जातच असते. तेवढ्यातच मानिनीचा पाठीमागून आवाज येतो, थांब काव्या. आता काव्या पटकन मागे वळून पाहते. आता मानिनी काव्याजवळ येते आणि म्हणते, अभ्यास नंतर कर, आता थोडा वेळ पार्थजवळ बस. आता हे मानिनीचं बोलणं ऐकून काव्याला आश्चर्य वाटत असतं आणि इकडे पार्थ मात्र खूपच खुश झालेला असतो. असा जवळ बसाया असं हाताने खुणवत असतो. आता इकडे ते भास्कर काका जीवाला म्हणत असतात, तुम्ही काय रे तुमच्या आयुष्यात सगळे पुढे गेलात, पण माझ्या मुलगीचं काय, ती जिथे आहे तिथेच आहे. आता ते भास्कर काका मोबाईलवरचा शनायाचा फोटो जीवाला दाखवतच असं म्हणतात. आता जीवा म्हणतो, अहो सर, पण या नंदिनीचा काय दोष आहे आणि नंदिनीचं आनंद निवास घेऊन शनायाचं काय चांगलं होणार आहे. आता ते भास्कर काका म्हणतात, जीवा तू अगदी बरोबर बोलला आहे, पण आनंद निवास घेतल्यामुळे शनायाचं लग्न पार्थबरोबर होणारच नाही, पण प्रत्येक देशमुखांना आनंद निवास गेल्यामुळे माझ्या मुलगीची आठवण येत राहील आणि हीच आहे माझी खरी पावर, असं म्हणून ते भास्कर काका खुर्चीवर खाली बसतात. आता जीवा थोडासा विचार करतच म्हणतो, नाही बरोबर आहे सर, तुम्ही तुमची पावर चुकीच्या पद्धतीने काविना मला दाखवली आहे, मला तुम्ही गुडघे टेकायला लावले, पण आता आपण मुद्द्याचं बोलूया. मी शनायासाठी काय केलं तर तुम्ही नंदिनीला तिचा आनंद निवास परत देणार. आता ते भास्कर म्हणतात, हा आत्ता जेव्हा तू बरोबर बोललास. आता इकडे विक्रम काव्याला ये ये काव्या इकडे ये, तू इथे पार्थजवळ बस, असं म्हणून पार्थच्या शेजारी काव्याला बसवतात. आता काव्या शेजारी बसली आहे म्हटल्यावर पार्थ गालातल्या गालात हसायला लागतो. आता हे पाहून विक्रम पार्थची गंमत करतात. आता म्हणतात, नंदिनी पाहिलंस का, बायको शेजारी बसले म्हटल्यावर पार्थच्या गालावर कशी कळी खुलली आहे. आता नंदिनी म्हणते, बाबा पार्थ या बाबतीत मात्र तुमच्याच सवयीवर गेले आहेत, म्हणजे आई तुमच्याशी ज्यावेळेला बोलायला येतात त्यावेळेला तुमच्या चेहऱ्यावर किती प्रसन्नता दिसते. आता नंदिनी असं म्हटल्यानंतर सगळेच हसायला लागतात. आता विक्रम म्हणतात, हा असं नाही बरं का, माझं सगळीकडे लक्ष असतं, आमचा जीवासुद्धा लग्नाच्या अगोदर आई आई असं करायचा आणि आता lagnanantar नंदिनी नंदिनी असा करतो. आता हे ऐकल्यानंतर नंदिनी हलकीशी स्माईल देते आणि मी आलेच म्हणून तेथून निघून जाते. आता इकडे ते भास्कर काका जीवाला त्रास देण्यासाठी मुद्दामूनच कॉपी सांडतात आणि ती जीवाला पुसायला लावतात. आता जीवा पुसतच असतो तरीसुद्धा आपल्या स्वतःच्याच बुटावर कॉपी सांडतात आणि ती सुद्धा जीवाला पुसायला लावतात आणि ते स्वतः आनंदाने पाहत बसतात. आता जीवा मात्र गुपचूप ते पुसत असतो आणि तिथेच एक क्लायंट्स बसलेले असतात, त्यांना भास्कर म्हणतात, हे पहा विक्रम देशमुखचा मुलगा माझ्या पायाशी आहे. आता ते पुसून झाल्यानंतर ते भास्कर काका जीवाला म्हणतात, हे बघ मी तुला आनंद निवास एका अटीवर परत देईन. तर जीवा म्हणतो, कोणती अट आहे? त्यावेळी ते भास्कर काका म्हणतात, पार्थला सांग शनायाबरोबर लग्न करायला. आता हे ऐकून जीवा म्हणतो, अहो सर हे कसं शक्य आहे, कारण पार्थ दादाच तर लग्न झालं आहे, त्याचं एकदा लग्न झालेलं असताना तो शनायाबरोबर कसं काय लग्न करू शकतो. तर आता भास्कर काका म्हणतात, मग मी सुद्धा आनंद निवास परत देणार नाही. आता हे ऐकून जीवा तर खूपच टेन्शनमध्ये आलेला असतो आणि आजचा भाग इथेच संपवला आहे. आता पुढील भागामध्ये ते भास्कर काका नंदिनीबद्दल खूपच वाईट बोलत असतात. ते म्हणत असतात, आनंद निवास परत मिळवण्यासाठी नंदिनीला आपल्या इन्व्हेस्टरकडे पाठव. असं ऐकल्यानंतर जीवा खूपच चिडतो. ए भास्कर असं जोराने ओरडतो आणि भास्करला बद्दादा मारायला सुरू करतो. आता जीवाने त्या भास्करला खूपच मारलेलं असतं. इकडे आता नंदिनी आणि काव्या बोलतच असतात. तेवढ्यातच मानिनी येते आणि म्हणते, काव्या तू इथे आहेस का, चल थोडं माझ्याबरोबर, मला तुझ्याशी बोलायचं आहे. आता काव्या नंदिनीकडे पाहते. आता नेमकं मानिनी काव्याशी काय बोलणार आहे, चांगलं की पुन्हा तेच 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 आपण पुढील भागामध्ये पाहणार आहोत. तर हा रिव्ह्यू तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.